नमस्कार मंडळी, Tu hi re maza mitwa या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये सतत होणारे वाद अंजली आणि आजी दोघीजणी बघत असतात. त्यामुळे या दोघांमधले वाद संपावे आणि पहिल्यासारखे हे दोघं पुन्हा एकत्र यावे अशी त्या दोघींचीही इच्छा असते. तेव्हा अंजली आजीला सुचवते की आजी, आपण एक काम करूयात का, आपण अर्णवच्या आणि ईश्वरीसाठी एखादी सत्यनारायणाची पूजा घालूयात का? म्हणजे काय होईल की घरात एक चांगलं वातावरणसुद्धा निर्माण होईल आणि अर्णव आणि ईश्वरीमध्ये जे काही वाद सुरू आहे ते कुठेतरी कमीसुद्धा होतील. तेव्हा आजी म्हणते की हो अंजली, मला तुझं म्हणणं पटतंय. मग अंजली आणि आजी दोघेही आता घरात सगळ्यांना सांगतात की आपल्या घरात आपण सत्यनारायणाची पूजा ठेवली आहे आणि त्या पूजेसाठी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना बसायचंय. तर अर्णव या गोष्टीसाठी तयार नसतो, ईश्वरी तयार असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की हे बघा, मला काम आहे, त्यामुळे मी काय पूजेला बसू शकणार नाही. तेव्हा आजी म्हणते की अर्णव, ही पूजा तुमच्यासाठी करण्यात येते, त्यामुळे तुम्हाला या पूजेला बसावंच लागेल आणि हा माझा शेवटचा निर्णय. असं म्हटल्यावर अर्णवला ते ऐकणंच असतं आणि मग अर्णव आणि ईश्वरी दोघंही पूजेला बसायला तयार होतात. तर पूजा थोडी मोठीच असते, त्यामुळे आता ईश्वरीच्या घरच्यांना सुद्धा या पूजेला बोलवलेलं असतं. सुप्रिया या पूजेला जाण्यासाठी नकार देत असते, परंतु नम्रता तिला या पूजेला येण्यासाठी फोर्स करू लागते, कारण नम्रताला आकाशला भेटायचं असतं. नम्रता आणि सुप्रिया दोघीही आता पूजेसाठी अर्णवच्या घरी आलेल्या असतात. जेव्हा अर्णव सुप्रियाला समोर बघतो तेव्हा त्याला सगळी सिच्युएशन आठवते. याच बाईमुळे माझ्या आईच्या आयुष्याची राख रांगोळी झाली, त्यामुळे सुप्रियाला तो डोळ्यासमोर सुद्धा बघू शकत नसतो, परंतु इतर सर्वांसमोर तो काही म्हणूही शकत नसतो. तर ईश्वरीला माहीत असतं की अर्णवला काय होतंय, पण ईश्वरीला हेही माहीत असतं की माझी आई तशी नाहीये, त्यामुळे एक ना एक दिवस अर्णव सरांना या सगळ्या गोष्टी मी पटवून देणारच आहे. तर पूजा चालू असते, सगळेजण पूजेमध्ये व्यस्त असतात. त्याचवेळी आकाश हा नम्रताला इशारे करतो आणि तिला रूममध्ये बोलावतो. आकाश आणि नम्रता दोघंही रूममध्ये असतात आणि त्यांचं बोलणं सुरू असतं. इकडे आता सगळ्यांची पूजा वगैरे झालेली असते. ईश्वरी आणि अर्णव सगळ्यांना प्रसाद वगैरे देतात, परंतु आकाश आणि नम्रता दोघंही गायब असतात. या गोष्टीवर अजून कोणाचं लक्ष गेलेलं नसतं. अर्णवला जास्त वेळ हॉलमध्ये बसवत नसतं, कारण त्याच्यासमोर सुप्रिया असते, त्यामुळे त्याला राग आलेला असतो. तो आता त्याच्या रूममध्ये जात असतो. जेव्हा अर्णव त्याच्या रूममध्ये जात असतो तेव्हा आकाशच्या रूममधून त्याला काहीतरी खडबड असल्याचा आवाज येतो, म्हणून तो आकाशच्या रूममध्ये डोकावतो. तर त्यावेळी आकाश आणि नम्रता दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात.
ते बघून अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. हे प्रकरण बघितल्यावर त्याचं डोकं सटकतं आणि तो डायरेक्टली रूममध्ये येतो आणि आकाशवर जोराचा ओरडतो. ते बघून नम्रतासुद्धा खूप घाबरते. नम्रता लगेच तिथून निघून जाते. तर अर्णव आकाशला खूप बोलतो आणि आकाशला म्हणतो की मला तुझ्याकडून ही अपेक्षा कधीच नव्हती आकाश, आणि असं म्हणून तो तिथून रागाने निघून जातो. अर्णव जेव्हा रूममध्ये असतो तेव्हा तो चिडलेल्या अवस्थेत असतो आणि वस्तूंची फेकाफेक करत असतो, कारण त्याला ही गोष्ट सहनच होत नसते की नम्रता नम्रता आकाशच्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि नम्रतावर आकाशचं प्रेम आहे. काहीही करून तो नम्रताला या घरात टॉलरेट करू शकत नसतो, म्हणून त्याची चिडचिड होत असते. आता त्यावेळी ईश्वरी तिथे येते. घरातला एवढा रूममधला पसारा बघून ती चकित होते आणि अर्णवला विचारते की काय झाले अर्णव सर, तुम्ही एवढे चिडचिड का करताय? तेव्हा अर्णवला अजून राग येतो, कारण ईश्वरी ऑलरेडी घरामध्ये असते. ईश्वरीवर त्याचा अजून एक राग असतो आणि त्यातल्या त्यात आता नम्रताही या घरात येते की काय अशी त्याला भीती वाटायला लागते. त्यामुळे तो ईश्वरीवर खूप चिडचिड करत असतो. ईश्वरीला काहीच कळत नसतं की काय झालंय ते. मग ईश्वरी आता अर्णवला विचारते की काय झालंय अर्णव सर? तेव्हा अर्णव फक्त एवढंच म्हणतो की तू एक काम कर, तुझ्या अख्ख्या खानदानाला ना तू आमच्या घरात घेऊन ये. असं म्हटल्यावर ईश्वरी थोडी विचारात पडते की अर्णव सर असं का म्हणताय? कदाचित तिला असं वाटतं की आई घरात आल्यामुळे अर्णवची चिडचिड झाली असेल, त्यामुळे तो विषय ती तिथंच सोडून देते. परंतु अर्णव मात्र खूप चिडचिड होत असते. मग दुसऱ्या दिवशी आता नम्रतालाच वाईट वाटत असतं, त्यामुळे नम्रता हे सगळं प्रकरण ईश्वरीला सांगण्याचं ठरवते. नम्रता ईश्वरीला कॉल करते आणि ईश्वरीला घडलेला सगळा प्रकार सांगते. ईश्वरीला ती सांगते की माझं आकाशवर खूप प्रेम आहे आणि आम्हाला दोघांना लग्न करायचंय, तशी मागणीसुद्धा आकाशने मला घातली आहे. काल जेव्हा तुमची सत्यनारायणाची पूजा सुरू होती तेव्हा आम्ही आकाश सरांच्या रूममध्ये होतो आणि त्याचवेळी आम्हाला अर्णव सरांनी बघितलं आणि त्यावेळी ते खूप चिडले. असं म्हटल्यावर ईश्वरीला आता समजलेलं असतं की अर्णवची एवढी चिडचिड काल कशामुळे होत होती. मग आता ती नम्रताला सांगते की तू टेन्शन घेऊ नकोस, तू काळजी करू नकोस या सगळ्या गोष्टींची, मी हँडल करते. ईश्वरी घरी जाते आणि अर्णवशी बोलते. अर्णवला ती म्हणते की अर्णव सर, मला माहिती आहे की तुम्हाला काय झालंय ते, मला नम्रताने सगळं काही सांगितलंय आणि तुम्ही याच्यामध्ये रागराग का करताय? ही तर खरी आनंदाची बातमी आहे की नम्रता आणि आकाश दोघंही एकमेकांच्या प्रेमात आहे, दोघांना एकमेकांशी लग्न करायचंय, ही तर खूप चांगली गोष्ट आहे, मग तुम्ही एवढी चिडचिड का करताय? तेव्हा अर्णव म्हणतो की उगाच तुला काही माहीत नाहीये असा साळसूदपणाचा आव तर अजिबात आणू नको. हे बघ, या घरात मी तुला टॉलरेट करू शकत नाहीये तर तुझ्या बहिणीला तर मी अजिबात टॉलरेट करू शकत नाही. ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? अहो मी तुम्हाला सांगते की त्या सगळ्या प्रकरणात माझ्या आईची काहीही चूक नव्हती, तरीसुद्धा तुम्ही का ऐकत नाहीये? आणि यामध्ये या सगळ्यामध्ये तुम्ही आकाशला आणि नम्रताला का गृहीत धरताय? अहो त्या दोघांची या सगळ्यामध्ये काय चूक आहे? त्या दोघांचं एकमेकांवर निस्वार्थ प्रेम आहे. या सगळ्या गोष्टींची तुम्ही त्या दोघांना का शिक्षा देताय? अर्णव म्हणतो की नाही, मी त्या बाईची मुलगी माझ्या भावाला कधीही करून आणणार नाही, काहीही झालं तरी चालेल, परंतु नम्रता या घरची सून कधीच होणार नाही. तेव्हा ईश्वरीला अर्णवचा खूप राग येत असतो, कारण नम्रताची यामध्ये काही चूक नसताना सुद्धा अर्णव नम्रताला मध्ये घेऊन येत असतो. ईश्वरीला हे पटत नसतं. तर अर्णव आता आकाशसोबत बोलण्याचं ठरवतो. आकाशला तो म्हणतो की आकाश, हे बघ, मला माहिती आहे की तुझं नम्रतावर प्रेम असेल, परंतु आता तू तिला विसरून जा. आकाश म्हणतो की दादा, अरे काय बोलतोयस तू, मी कसं काय तिला विसरून जाऊ, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. तर अर्णव म्हणतो की हे बघ, प्रेम वगैरे काही नसतं, मला माहिती आहे की मला साक्षात्कार झालाय. हे बघ, आपल्याला आपलं कुटुंब जास्त महत्त्वाचं आहे आणि नम्रता ही मुलगी तुझ्यासाठी योग्य नाही आहे. आकाश म्हणतो की अरे दादा, मी नम्रताला तुझ्यापेक्षा खूप चांगला ओळखतो, नम्रता खूप चांगली मुलगी आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. तेव्हा अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो की तुला सांगितलं ना ती चांगली मुलगी नाही आहे, तू तिच्याशी लग्न करायचं नाही आहे बस, बाकी मला काहीही माहीत नाही. आणि जर तू तिच्याशी लग्न केलंस तर मात्र तुझा भाऊ मेला तुझ्यासाठी असं तू समज. तर तेव्हा आता आकाशला खूप टेन्शन आलेलं असतं, आकाश खूप टेन्शनमध्ये असतो. अर्णव जेव्हा तिथून निघून जातो तेव्हा आकाश नम्रताला कॉल लावतो. नम्रताला तो म्हणत असतो की नम्रता, मी तुझ्याशिवाय कधीही राहू शकत नाही, तुझ्याशिवाय जगण्याचा सुद्धा विचार करू शकत नाही. नम्रता म्हणते की हो, मी सुद्धा तुमच्याशिवाय नाही राहू शकत. मग त्यानंतर आता आकाश फोन ठेवतो आणि आकाशला प्रचंड टेन्शन आलेलं असतं. एकीकडे नम्रता असते आणि दुसरीकडे कुटुंब असतं, अर्णव असतो आणि अर्णवने नम्रतासोबत लग्न करण्यासाठी नकार दिलेला असतो. त्यामुळे आकाशला आता काय करावं ते कळत नसतं. आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये आकाश आता स्वतःची नस कापून घेतो आणि रूममध्ये तसाच पडलेला असतो, त्यावर कोणाचंही लक्ष नसतं. तर ईश्वरीला वाटतं की एकदा आपण आकाशसोबत बोलावं, त्याचं या सगळ्यावर काय मत आहे ते घ्यावं, म्हणून ईश्वरी आकाशच्या रूममध्ये जाते. तर आकाशला ह्या अवस्थेत बघून ती प्रचंड टेन्शनमध्ये येते आणि आरडाओरडा करायला सुरुवात करते, कारण आकाशच्या हातातून रक्त येत असतं. आकाशला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेलं जातं आणि आकाशवर उपचार करत असतात. डॉक्टर म्हणतात की खूप जास्त रक्तस्राव झालाय, त्यामुळे सध्या आम्ही काही सांगू शकत नाही. सगळी फॅमिली आता टेन्शनमध्ये आलेली असते. अर्णवला आता स्वतः अपराधी असल्यासारखं वाटत असतं की आपण हे काय केलं, आपल्या हातून हे काय झालं, आपल्यामुळे आकाशने हे सगळं कृत्य केलंय. त्यामुळे अर्णव आता प्रचंड टेन्शनमध्ये आलेला असतो आणि ईश्वरीही अर्णवला बोलत असते की अर्णव सर, हे सगळं तुमच्यामुळे झालंय, तुम्हाला आकाश सरांना सांगायचं होतं तर नीट सांगायचं होतं, मला माहिती आहे की तुम्ही काय बोलला असाल. या सगळ्या गोष्टीचंच आकाश सरांनी टेन्शन घेतलं असणार आणि म्हणून ते ह्या थराला गेले. तुम्हाला काय वाटतं हो? प्रत्येक गोष्टीमध्ये सगळं काही तुमचंच खरं असतं का? बाकीचे माणसं वेडे आहेत का? आकाशचं आणि नम्रताचं एकमेकांवर प्रेम आहे, तुम्ही कोण आहात त्या दोघांना वेगळं करणारे?
तर त्यावेळी आता अर्णवला स्वतः आपण अपराधी असल्याची फिलिंग येत असते आणि अर्णवला वाटत असतं की आपण चूक केली आहे, आपण आकाश आणि नम्रता या दोघांच्यामध्ये कधीही यायला नको होतं. माझा जो काही पर्सनल गोष्टी आहे त्या माझ्यापर्यंत आहे आणि या गोष्टींबद्दल आकाशलाही माहीत नाही आणि नम्रतालाही माहीत नाही, त्यामुळे या दोघांमध्ये त्यांची काही चूक नव्हती. आता आकाशने एवढं मोठं पाऊल उचललंय तेही माझ्यामुळेच उचललंय, त्यामुळे आता अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मित्रांनो, हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन भन्नाट ट्विस्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.